बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार रंगराव पाटील लिखित कादंबरी बहादूरवाडीचा पाटील, प्रकरण दहावे. केतकीच्या पानासारखं पिवळं धम्मक ऊन पडलं होतं. पिवळ्या हडूळ नागिनीचा जणू फणाच, नागिनीनं फणा काढावी तसं सकाळच्या पाऱ्यात ते ऊन दिसत होतं. आणि त्या उन्हातून गोविंद पाटलांचं जावाई बहादूरवाडीच्या दिशेनं निघालं होतं. अंगात पांढरा धोड शर्ट, डोक्याला तशीच पांढरी फेक इस्त्रीची टोपी आणि पांढरं शुभ्र करवत काठी धोतर. ते उंच गोरे पान आणि तगडे होते. हातात धोतराची काटसरी धरून ते बहादूरवाडीच्या दिशेनं त्या तांबड्या पाऊल वाटानं झपाझप चालत होते. सासरूवाडला जाण्यात त्यांना भलताच आनंद झाला होता. आता त्यांच्या डोळ्यापुढं तो गोविंद पाटलांचा वाडा दिसत होता. वाड्यातले तक्क्याला टेकून बैठकीवर बसले रुबाबदार गोविंद पाटील दिसत होते. त्यांची करडी नजर दिसत होती आणि करडा आवाजही ऐकू येत होता. वाड्यातला गजबजाट ऐकू येत होता. वाड्यातली आवाक जावाक दिसत होती. सबंध वाडा घरच्याच माणसाने गजबजून गेलेला दिसत होता. कामेरीच्या जावयाने वाड्यात पाऊल टाकलं. पाटील आपल्या नेहमीच्या बैठकीवर बसले होते. त्यांच्या समोरच्या खोलीत पाहुणे रावळे बसत आणि पाटलांच्या खोलीत गावकरी कामगार वगैरे बसत. दाजी आलं, दाजी आलं! बाळकू बाहेरून पळत आत आला. गोविंद पाटील बैठकीवर बसले होते. कोण रे? आमचं कामेरीचं दाजी. पोरानू, पाण्याचा तांब्या आणा. हातपाय धुवायची जागा आत वाड्यातच बरोबर मध्यावर एका छोट्याशा चौकात होती. चौकात बारीक टाकीची एक काळी करंद फरशी होती. आत घरात जाताना मात्र तशा दगडाच्या दोन तीन पायऱ्या होत्या. त्या चढून गेलं की आडवा सोफा, मग प्रशस्त माझघर. माझघराच्या दक्षिणाला एक छोटीशी खोली देवघराची. मग पाहुण्यांनी हातपाय धुतलं. बाळकून दिल्या टावेलानं हातपाय पुसत ते गोविंद पाटलांच्या शेजारी बैठकीवर बसले. कसं काय येणं केलं? गोविंद पाटलांना उगीचच काळजी वाटली. जरा कोरेगावला गेलो होतो. कोरेगावला? वय कशाला हो? का त्या सासूकडं? कोणत्या? कोरेगावात तुमची एक सासू आहे की?
जावयाला काही कळेना तसा गोविंद पाटलाने खुलासा केला. अहो, आमच्या मालकिनीची बंद दिल्या तिथं कोरेगावात, <laughs> पण तिकडं नव्हतो गेलो. मग माझ्या एका मैत्राच्या बायकोला घालवा गेलो होतो आणि इतक्या येरवाळ्या आता तिकडून, म्हणजे काल मी गेलो होतो तिकडे. हा हा, मुक्काम होता म्हणा तिथं. होय. हा, कोण मैतर? हाय आमच्या घराजवळचा. आणि तुम्ही घालवायला का हो? मैत्राला चांगलं दिसत नाही, शतांधळा आहे त्यो. तेवढ्यात बाळकू दोन चहा घेऊन आला. अगोदर त्यानं पाहुण्यांना चहा दिला आणि नंतर आपल्या वडिलांना दिला. आधी तुझ्या दाजीला काय रे? पाटील पोराकडे बघून हसले आणि मग पोरगही हसलं. मग जाताना कुठनं गेला? इथनच की. मग आला नाही इकडं? कडूस पडत आलं होतं. दुसऱ्याची बायको घेऊन म्हटलं कशाला फिरायचं. दुसऱ्याची? तर हो. मग पाटलांच्याकडे दोन तीन माणसं आली, त्यांच्याजवळ बसली. चहा घेणार? पाटील त्या माणसांना म्हणाले, ए काय नको, आमचं काम तेवढं करा, म्हणजे आम्ही चहा घेतल्याप्रमाणेच आहे. मग ती माणसं आपल्या कामाचं बोलत बसली आणि थोड्या वेळानं त्यांनी पाटलांना विचारलं, पाहुणं कोण? आमचं धाकलं जावाई कामीरकर. काय करतात? मास्तर होणार आहेत. असाच थोडा वेळ गेला आणि मग जावाई चटकन उठलं. बरं जाऊ का? जेवण जेवाय घरात. तोच बाळकू कोकर उड्या मारत आला. दाजी कुठं? तो त्यांच्याजवळ उभा राहिला. मान वर करून तो त्यांच्या चेहऱ्याकडे बघू लागला. घराकडं. हम्म, आईनं सांगितलंय जेवून जावा. नको, उशीर होतोय. आणि मग जावयाने आपली पिशवी घेतली, जोतं उतरलं, चप्पल घातलं. दाजी मी येऊ अक्काकडं? नंतर ये सुट्टीत. तो सासूबाई सोप्यात आल्या. पदर चापून चुपून घेतला, अंगावर हिरवी इरकल. जेवून जावा की, स्वयंपाक होत आलाय.
नको, पुन्हा ऊन होईल. भागू कशी काय हाय? चांगली आहे. आणि मग जावई वळले. आता खूप लांबवर असला वाडा त्यांच्या नजरेत भरला. समोरच्या कपाटातली चांदीची ताटं झळकली. वरच्या माडीवरच्या घड्याळात दहाचे ठोके वाजले. तसं त्यांनी माडीवर पाहिलं. घड्याळ कट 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 असा आवाज करीत होतं. जातासा होई पाटील? होय. बरं जावा, जीवन गेला असता. येतो नंतर. आणि मग जावई वाड्यातून बाहेर पडले. गोविंद पाटील बैठकीच्या खोलीत पान खात बसले होते. तेवढ्यात रामा धुमके वाड्यात घुसला. निळ्या दरवाजावर लक्क ऊन पडून ते वाड्यात येऊन फरशीवर पडलं होतं. तुमच्या जावयाला अटक होती वाटतं, तो म्हणाला. कोण म्हणतंय? गोविंद पाटलांनी काळजीच्या स्वरात विचारलं आणि कित्ता तसाच हातात राहिला. असं ऐकाय मिळतंय, येलूरला पोलीस पार्टी आली या, साहेब आलाय, कामीरच्या पाच सहा पोरांची नाव आहे ती त्या खटल्यात. बरं, त्यात तुमच्या जावयाचं बी नाव आहे. ते कसं काय? कुणान ठावक? बरं चल चल जाऊन येऊ. गोविंद पाटील चाटशीर उठले. कुठं? येलूरला. तुझं काय काम नाही नव का? नाही. ये जा सायकल घेऊन, मी बी सायकल काढतो. तुम्ही जेवला का? नाही अजून. मग जेवा तर, तवर मी सायकल घेऊन कापडं बदलून येतो. आता जेवत नाही. तसं काय भ्यायचं काम नाही. तुमच्या जावयाला कोण काय करतंय? अरे माझा जावई असला म्हणून काय झालं? कायद्यात दयामाया नसती. जरा खाऊन घ्या, आलोच मी. तू जेवलास का? मी जेवलोय. ये तर आवरून. आणि गोविंद पाटील तरातरा घरात गेले. माझघर ओलांडून स्वयंपाक घराजवळ गेले. झालाय काय ग? का गडबड आहे काय? होय. का? पुन्हा सांगतो तुला. मागल्या दाराला एक मस्त डाळिंबाचं झाड होतं. गोविंद पाटील डाळिंबाच्या झाडाजवळ गेले. तिथल्या हौदातलं पाणी घेतलं. एक अर्धवर्तुळाकार काळा फत्तर होता. त्याच्यावर उभं राहून त्याने हातपाय धुतलं आणि आत येऊन ते स्वयंपाकघराजवळच्या दालनात पाटावर बसले. तिथंच काळ्या फत्तराचं नक्षीदार गोल व्हान. व्हान म्हणजे खपली भात कांडायचं दगडी खोलगट भाग. कांडायचं उकळ होतं.
रानूबाईंनी ताट वाढून आणलं. जोंधळ्याची भाकरी फडफडीत, सांडगा, मिरचीचं लोणचं आणि तुरीची आमटी. हे इतकं कशाला, घासभर खायचं नाही सुटायचं. जेवा की आता, रोज बारा एक वाजता ती जेवाय. आज ऊन ऊन खावा पोट भरून. पोट भरून असं म्हणून गोविंद पाटलाने भाकरीचा कुरकुरीत पापुडा तुरीच्या आमटीत बुडवला. रानूबाईंनी मग कांदा चिरून दिला. माळाच्या रानाच्या लाल भडक माती लागल्या शेंगा दिल्या. त्या फार रुचकर लागत. भाजून देऊ काय शेंगा? आता नके, गडबड आहे जरा. कुणीकडे जाताय? येलूरला जरा जाऊन येतोय. का? कुठल्या तरी गुन्ह्यात कामेरीची पोरं अडकल्यात, त्यांना सोडून आणायचं आहे. आज तिथं त्या पोरासनी फौजदारानं बोलिवलं या. मग आपला जावई बी त्यात आहे. अगं बाई, ते कसं काय? जाऊन बघतो की. जावयाला तेवढं सोडवा आपल्या, त्या खात्यात वळखी लई आहेत तुमच्या. अगं सोडवलं तर सगळ्यांनी सोडवलं पाहिजे. मग सगळ्यांना सोडवा. तेवढ्यात बाळकू बाहेरून पळत आला. दादा, रामा धुमके आलाय. हं, बस म्हणावं झालंय माझं. आणि बाळकू पुन्हा पळत बाहेर गेला. जेवण होताच पाटील धोत्राला हात पुसत बाहेर आले. चला रामा, आलास होय? आलो की, चला कपडे बदलतो, तवर माझी सायकल काढ बाहेर. एका प्रकरणात येलूर परिसरात धरपकडीचं सत्र सुरू झालं होतं. त्यात कामेरीची पाच सहा पोरं होती. त्यांना येलूरच्या चावडीत हजर व्हायला सांगितलं होतं. सगळी पोरं प्रतिष्ठितांची असल्यामुळं कामेरी गावची झोपच उडाली होती. त्यात गोविंद पाटलांच्या जावयाचं नाव असल्यामुळं गोविंद पाटील हवालदिल झाले होते. गोविंद पाटील आणि रामा धुमके येलुरात आले. चावडी पुढं मोठं मैदान होतं. मैदानात कडेनं उंच मोठी डेरेदार झाडं होती. येलूरचा बाजार त्या चौकात भरे. पाटलांनी सायकल झाडाखाली लावली. रामानंही आपली सायकल तिथंच लावली. पाटील वर चावडीच्या माडीवर पाहत राहिले. खिडकीतून खाकी ड्रेसातले साहेब बसलेले दिसत होते. पोलीस ये जा करीत होते. चौकात गडद निळ्या रंगाची पोलीस गाडी उभी होती. काय हो दादा, फौजदाराला भेटायचं नव्ह का? अरे ह्यो कोणतरी नवीनच कोणतरी साहेब दिसतो या, तुमच्या ओळखीचा नाही?
मग हो. आता ह्या नवीन साहेबाला कसं भेटायचं? भेटायचं तसंच दाबून. मी बहादूरवाडीचा गोविंद पाटला आहे म्हणायचं. हं, मी काय राजा आहे काही? काय मंत्री? अहो दादा, राजापेक्षा तुमचं काम मोठं आहे गावातलं. प्रसिद्धी दांडगी आहे तुमची. हाय खरं, पर त्यो शाना असला तर बरं, आणि खडूस असला तर काय करायचं? आणि अपमान केला तर? आधी भेटूया तरी त्यांना, काय होईल ते होईल. मग पाटील थोडा विचार करत उभे राहिले. कोटाच्या खिशातला बिडी बंडल काढला. एक बिडी काढली, काड्याची पेटी घेऊन काडी वडली, बिडी पेटिवली. सकाळचा अकरा वाजून गेलं होतं. येलुरातली माणसं शेरडं कोकरं घेऊन रानाकडे निघाली होती. बैलगाड्या धावत होत्या. त्यांच्या अंगावर गाडीवान चाबकाचे वार काढीत होते. तो चाबकाचा आवाज त्या चौकात फाडकन असा घुमत होता. पाटलांनी बिडीचं दोन तीन झुरकं मारलं आणि बिडी रामाकडे दिली. दादा, खुळं का शान? का मला आणि बिडी का वडीत नाहीस कधी? नाही. खोटं बोलू नकोस. वडतो, पण तुमच्यासमोर मी कधीच वडलेली नाही. अरे वड, मला काय सुचना, वड. वडायला जोडीदार असला म्हणजे बरं असतंही. त्यानं लाजत लाजतच पाटलांच्याकडनं बिडी घेतली. पाटलांचं काय खरं नाही, कदाचित आपली परीक्षा सुद्धा पाहत असतील, कुणी सांगावं असं त्याला वाटलं. त्यानं कसं तरी एक दोन झुणकं मारलं आणि मग विडी पाटलांच्याकडे दिली. मला बास, टाक जपून, असं पाटील म्हणाले. तोच त्यांच्या कानावर लांबन घोड्यांच्या टापांचा आवाज आला. पाटील घर्रकन वळले. येलुरात घुसणाऱ्या रस्त्याने ते दूर पाहत राहिले. त्यांच्यासारखाच फेटा गुंडाळलेला त्यांच्याच वयाचा एक माणूस घोड्यावर रपेट मारीत होता. दादा, ह्यो कोण माणूस? कोणतरी बडा दिसतो या. त्याचं घोडच बघा की किती उंच आणि लांब आबलक दिसतं या. अरे ह्याला कुठंतरी बघितल्यागत वाटतंय. बघा की वळखा, त्याचा काय उपयोग झाला तर झाला आपल्याला. आणि रस्त्याची धूळ उडवीत घोडं येलुरात आलं आणि चौकात येताच त्या माणसानं घोड्याचं लगाम ओढलं. घोडं केवढ्यांदा तरी खिंकाळलं.
अरे हे खंडेराव हो का? पाटील. कोण खंडेराव? अरे गुटखिंडीच. ते दोघं असं बोलतात तोपर्यंत ते घोडं तिथं आलं सुद्धा. त्यांनी घोड्यावरून खाली उडी टाकली. अरे ह्यो लई बडा माणूस आहे. गुडखिंडीत हिची चाळीस एकर जमीन आहे. इथं एक वाडा, गोटखिंडीत एक वाडा. अहो इतकी तुम्हाला तिची माहिती आहे म्हटल्यावर तो माणूस तुम्हाला ओळखील की. आता बघूया की. त्यांनी घोडं झाडाला गुतापलं आणि ते रुबाबात चालत त्या चावडीकडे निघाले. तेवढ्यात त्यांची नजर झाडाखाली गेली. काय हो पाटील? काय नाही, आलो होतो सहज. गोविंद पाटील त्यांच्याजवळ गेले. तुम्ही का? पाटील, आमच्या पाहुण्याचं एक पोरगा अडकलं या प्रकरणात. आणि तुम्ही? आमचा जावई यात? होय, चला की मग साहेबाला भेटू. त्यासाठीच तर आलोय. पण साहेब कोणतरी नवाच दिसतो या. नवा असू द्या नाहीतर जुना, आमच्या पुढे जातोय काय त्यो? आमचा आहे का ना, चला. आणि मग गोविंद पाटील त्यांच्याबरोबर चालू लागले. जोडीदार कोण? गावातलाच. यावं पाहुणं तुम्ही बी, जरा माणसं लई असावीत अशा कामाला. सर्वजण पायऱ्या चढले. मोठ्या दालनात काही पोरं माणसं बसली होती. पोलीस हातातलं कागद घेऊन इकडं तिकडं करत होती. तेवढ्यात खंडेराव साहेबांनी बघितलं आणि तो साहेबच ताटकन उठून उभा राहिला. या या, तुम्ही कसं काय इकडं आलो? झालं सहज. बरं बसा. पोलिसानं तिथल्या दोन तीन खुर्च्या दिल्या. हे इकडे या की. साहेबांनी त्यांना आपल्या जवळच्या खुर्चीवर बसवून घेतलं. बहादूरवाडीकरांची तुमची कुठे गाठ पडली? साहेब, त्यांना ओळखता तुम्ही? खंडेराव, होय, तेच आमची ओळख विसरलेले दिसतात. त्यांच्या गावच्या उरसाला आम्ही गेलो होतो त्यांच्या वाड्यात जेवायला आमच्या साहेबाबरोबर. पण त्यावेळी मी हवालदार होतो. मी परीक्षा दिली, पास झालो आणि प्रमोशन मिळालं. आणि तिथल्या एका पोलिसाकडे बघून साहेब म्हणाले, अरे ऐकत का राहिलाय, काहीतरी चहा पाणी आणा की. इथं येलुरात त्या चौकात एकजण हॉटेलवाला भजी छान करतोय बघा, मागू का? तुम्हाला आवडतात ना? मी इथं आलो की इथली भजी खाल्याशिवाय जातच नाही. सगळ्या येलुरातनं त्याच्या भज्याचा घमघमाट सुटतोय. सकाळपासून बारा वाजेपर्यंत माणसांनी गच्च भरलेलं असतंय.
भजी नको, चहाच पिऊ फक्त, मग जेवण होणार नाही चांगलं. खंडेराव, म्हणजे मी तुम्हाला जेवाय बरोबर आलोय. खंडेराव, कशाला व्याप करत बसलाय? अहो जेवणाची तैनामा करा म्हणून मी सकाळीच गड्याकडनं निरोप दिलाय. तुम्हाला इकडं बोलवाय आलो या, तुम्ही आलेला कळलंय म्हणून. तेवढ्यात दुसराच एक पोलीस जिना चढून वर आला. अहो त्या झाडाखाली बसल्या आरोपांच्यातला एक आरोपी फार चुळबुळ करायला लागलाय. अरे चहाचं काय झालं? साहेब, त्यो दुसरा गेलाय चहा सांगाय. आणि तू आरोपी सांभाळतोय. बघ एखादा पळून जाईल, दोघांची बी नोकरी जाईल. खंडेराव आणि पाटील मनातल्या मनात हसू लागले. एक आरोपी लई उड्या मारतोय. उड्या मारतोय? तशा खरोखर उड्या मारत नाही, सारखी उठबस करतोय. अनेक अनेक तो लांब कुठंतरी बघतोय. अरे कोणीकडे पळून जायचं तेच तो बघत असेल. जा लवकर खाली, बघ जा त्यांना. त्यांना बेड्या का घातला नाहीस? अहो बेड्या घेऊन गेलो त्यांच्याकडं. मग त्यातला एक जण म्हणाला बेडी घालून बघ, मग धावतोस तुला. जा लवकर खाली. आणि ते दुसरं कुठे गेलं? कोण? पोलीस. च्या नाही, आणि त्याला बोलवून, नाही तर तिकडंच भजी खात बसेल. साहेब, तासाभरानं जेवणासाठी सगळी मंडळी उठली आणि मग हळूहळू सर्वजण जिना उतरले. साहेबांनी तिथल्या एका झाडाखाली बघितलं. सायकली कुणाच्या? त्यातील एक तर फार जुनी दिसतीय. साहेब, माझीच आहे ती जुनी सायकल. गोविंद पाटील. पाटील, नवी घ्यायची नाही का सायकल? अहो त्या सायकलीवरून मी दीडशे मैल प्रवास केलाय. फार चांगली सायकल आहे ती, रॉबिनहुड जुन्यातली. एका प्रचंड वाड्यात मंडळी घुसली. तिथं सगळी धावपळ चालली होती. सर्वांनी हात धुतले. वाड्यात पंधरा वीस पाट मांडले होते, तांबे ठेवले होते. हा बसा. खंडेराव खंडेराव पहिल्या पाटावर बसले. शेजारी साहेबांना बसायला सांगितलं. बसा पाटील. साहेबांच्या शेजारी पाटलांना बसायला सांगितलं. पाटलांच्या शेजारी रामा धुमके बसला. आणखी बरेच पाट तिथं मांडले होते. साहेब त्या पाटलांच्याकडे आश्चर्यानं पाहत होते. तेवढ्यात जेवणाची ताटं भरून आली. एक एक गडी ती ताटं ठेवू लागला. रिकाम्या पाटापुढेही ताटं ठेवण्यात आली. चपात्या, तांबड्या भडक रशाच्या वाट्या, ताटात सुक्या मटणाच्या बशा, दही, कांदा, मीठ, लिंबू, सगळी जय्यत तयारी होती.
त्या खमंग रुचकर वासानं सर्वांच्या तोंडाला पाणी सुटलं. हा बसा खंडेराव. रिकाम्या पाटापुढं ताटं होती, पण अजून तिथं बसणारी माणसंच आली नव्हती. पण बसा म्हटल्यावर साहेब पाटील धुमके जेवायला लागली. ती चार पाच माणसं जेवणात दंग झाली. मग आणखी काही जण तिथं येऊन पाटावर बसली आणि त्यांनी जेवायला सुरुवात केली. जेवण सुरू होऊन असा थोडा वेळ गेला आणि खंडेराव दाजी म्हणाले, साहेब या पंक्तीत बसली पोरं आमची आहे ती. आणि साहेबांनी तिकडे त्या तरुण पोरांकडे पाहिलं आणि साहेब सरदच झाले. साहेबांना काही कळच ना. आणि यात आपल्या बहादूरवाडीच्या पाटलांचा जावाई पण आहे. आ, खरं म्हणताय काय? साहेब हातातला घास तसाच ठेवून आणखी आश्चर्यचकित होऊन पाहत राहिले. आम्ही आता ही सारीच पोरं निर्दोष म्हणून सोडून देणार. आम्हाला माहीतच नव्हतं. आणि खरं म्हणजे ती मुलं निर्दोषच आहेत. इथल्या एका माणसानं आपल्यावरचा आरोप सिद्ध होऊ नये म्हणून या पोरांची नावं उगीचच गुंतवली आहेत. बरं, जेवा आता नित्रासवानी. आणि मग सर्व मंडळी मग निवांत जेवू लागली. मध्येच साहेब पाटलांना म्हणाले, पाटील तुमचे जावाई म्हणजे ते मोहिते फौजदारांचे मेहुणेच ना? होय होय, ते सांगायचं राहिलंच तुम्हाला. दाजी. मग मोहिते भाऊसाहेबांना म्हणावं मेहुण्याला तिकडं कुठंतरी तलाट्याची, मास्तराची नाहीतर पोलिसाची नोकरी लावा औंध संस्थानात. म्हणजे गावातल्या उन्हाळ पोरांची संगत तरी तुटल तिची. साहेब तुम्हीच तुमच्या पोलीस खात्यातनं कुणाकडनं तरी निरोप द्या. चालेल की, मी देतो निरोप, साहेब म्हणाले. हे ऐकताच गोविंद पाटलांना कितीतरी समाधान झालं आणि मग मंडळी पुन्हा जेवणात मशगूल झाली. गडी चपाती, रस्सा, सुक्क, कांदा, लिंबू वाडीत सारखे फिरू लागले. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.